आपण लहान असताना आपल्याला आई अडुळसा द्यायची, हे तुम्हाला अडुळशाबद्दल तेवढी माहिती, पण आजही आपल्या मुलांना आपण अडुळसा देतोय म्हणजे खरंच अडुळसा उपयोगी आहे का, कोणत्या प्रकारच्या खोकल्यावर उपयोगी आहे हे आपण आज जाणून घेऊयात. अडुळसा म्हणजे काय? अडुळशाचं लॅटिन नेम अडॅथोडा वासिका आणि त्यातलं जे क्रियाशील तत्व असतं त्याला म्हणतात व्हॅसिसिन. अडुळशाच्या झाडांच्या पानांमध्ये व्हॅसिसिन नावाचं ॲक्टिव्ह प्रिन्सिपल असतं की जे कफ पातळ करतं, श्वसन मार्ग मोकळा करतं आणि कफ आणि दम्यापासून आपली सुटका करतं. अडुळसा खोकल्यावर नेमकं कसं काम करतो? अडुळसा एक उत्तम म्युकोलायटिक आणि ब्रॉन्कोडायलेटर आहे की ज्याच्यामुळे कफ पातळ व्हायला मदत होते आणि कफ बाहेर पडायला मदत होते. त्यानंतर दम्याच्या पेशंटमध्ये घुसमट कमी होते, श्वास घ्यायला सुलभता निर्माण होते. कोणत्या प्रकारच्या खोकल्यावर अडुळसा उपयोगी ठरतो? ड्राय कफ म्हणजेच कोरडा खोकला. कोरडा खोकल्यामध्ये अडुळसा जर मधासोबत घेतला तर अत्यंत प्रभावी उपचार करतो. त्याचबरोबर ओला खोकला म्हणजे कफयुक्त खोकला म्हणजे वेट कफ. वेट कफमध्ये अडुळसा अत्यंत प्रभावी काम करताना आढळतो. दमा आणि अस्थम्याच्या पेशंटमध्ये अडुळसा श्वासनलिकांवर छान प्रकारे काम करून फायदेशीर ठरतो. ब्रॉन्कायटिस किंवा क्रोनिक ब्रॉन्कायटिस याच्यामध्ये सुद्धा अडुळसा अत्यंत प्रभावीपणे काम करतो.